नमस्कार मित्रांनो, आपला शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा दुसरा भाग दहा सप्टेंबर. आज आपण परत कालचाच विषय आहे, पण अर्धवट राहिलेला विषय आज पूर्ण पुढं करतोय. कोरपडीचे मानवी जीवनात उपयोग, महत्त्व व शेतकऱ्याचे लक्ष, जागरूकता, बाजारपेठ, ग्रामीण भागात फायदा, शेतकरी, ग्रामस्थ, लघु उद्योजक या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर कोरपड, कोरपडी ज्याला इंग्रजीमध्ये अलोनवेरा असेही म्हटलं जाते, ही एक अत्यंत उपयुक्त व औषधी वनस्पती आहे, जी मानवी जीवनात अनेक प्रकारे उपयोगाची आहे. आज घडीला कोरपडीचे औद्योगिक, वैद्यकीय, आरोग्यवर्धक व सौंदर्य प्रसाधनात या क्षेत्रात मोठे महत्त्व वाढलं आहे. शेतकऱ्यासाठी, विशेष ग्रामीण भागातील लघुउद्योगासाठी ही एक मोठी संधी बनू शकते. या संदर्भात आपण आता माहिती जाणून घेऊया. कोरपड मानवी जीवनात उपयोग, महत्त्व कसं आहे त्यासाठी ऐकून घ्या. औषधी उपयोग: पचनक्रिया सुधारण्यासाठी वापरले जाते. जळजळ, ॲसिडिटी, जखमा, ॲलर्जी यावर गुणकारी. सर्दी, खोकला, त्वचेची समस्या यावर नैसर्गिक उपाय. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आता आपण दुसऱ्या भागात जाऊया, सौंदर्य प्रसाधनात याचा काय फायदा होतो. कोरड कोरपडीपासून जेल, लोशन, साबण, शॅम्पू बनवतात. यामुळं केस गळणे, त्वचा टवटवीत ठेवणे यासाठी हे वापरलं जातं. तर याच कोरपडीचा आहारासाठी काय फायदा होतो? कोरपडीचा रस अनेक आरोग्यवर्धक पेयामध्ये वापरला जातो. डिटॉक्स ड्रिंक्स म्हणून लोकप्रिय आहे. आता शेतकऱ्याला कशी संधी आहे त्याचं पाहूया. कोरपडी शेती का करायची किंवा कशासाठी करायची यासाठी आपण पाहू. कारण याला कमी पाणी लागतं, दुष्काळी भागात फायदेशीर आहे. रोड रोग कीड कमी लागते. चार ते पाच वर्ष सलग उत्पन्न घेता येतं. कष्ट कमी, उत्पादन जास्त. शेतीसाठी योग्य हवामान व जमीन कशी आहे? तर कोरड्या व अर्ध कोरड्या हवामानात चांगले उत्पादन येतं. वालवट सदृश रेतीळ किंवा प्रथम मध्यम काळी जमीन उपयुक्त असते. आता याची बाजारपेठ कुठे आहे, मागणी वाढते आहे का, या संदर्भात आपण माहिती घेऊया. औषध कंपनी, फूड इंडस्ट्रीज, कॉस्मॅटिक कंपन्या सतत मागणी करत आहेत. भारतातच नव्हे तर परदेशातही निर्यात होते. आता विक्रीचे पर्याय काय आहे? थेट विक्री, जसे पतंजली असन, डाबर असन, हिमालय इत्यादी हे कंपन्या याला स्वतःचे कंपन्या उत्पादन बन बनवून स्थानिक बाजारात विक्री करतात. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विक्री, अमेझॉन, फ्लिपकार्ट, इस्ट्या, कृषी प्रदर्शन व सहभाग व नेटवर्किंगच्या माध्यमातून याची विक्रीचे पर्याय आहेत. तसे अजूनही पर्याय आहेत, पण सध्या आपण इतक्या माध्यमातून सांगू शकतो. आता याच याचा ग्रामीण भागासाठी फायदा कसा आहे ते पाहूया. महिला बचत गट, युवक मंडळ यांना प्रक्रिया उद्योगात संधी आहे. कोरफडीपासून जेल, साबण, रस, क्रीम तयार करून स्थानिक उद्योजकता वाढीस मिळते. यामुळे स्थानिक रोजगार निर्मिती, शेतमालाला मूल्यवर्धन म्हणजे कमी मालातून जास्त उत्पादन. आता लघु उद्योगासाठी याचा आता फायदा आहे. तसंच नफा, तोटा आणि जोखीम याविषयी आपण पाहूयात. सध्या सुरुवातीला आपण नफ्याबद्दल पाहू. कमी भांडवलात सुरुवात करता येते, जास्त काळ टिकणारे पीक आहे, मागणी वाढते. आता जोखीम म्हणजे तोटा कोणता आहे? बाजारपेठेबाबत माहिती नसेल तर फसवणूक होऊ शकते. उत्पादन साठवण्यासाठी व टिकवण्यासाठी सुविधा लागते. दर्जा टिकवण्यासाठी काळजी आवश्यक आहे. आता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी सूचना व जागरूकता काय असायला हवी? तर संघटनात्मक विक संघटनात्मक विक्री करा, एकत्र येऊन सहकारी संस्थेच्या संस्था तयार करा, प्रशिक्षण घ्या. कृषी विद्यापीठ, आत्मा योजना, कृषी कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारच्या योजना वापरा. P M F M E, मुद्रा योजना, स्टार्टअप इंडिया योजना याचा लाभ घ्या. ब्रँड तयार करा, स्थानिक नावाने उत्पादन विक्रीस ठेवा. आता तुम्हाला स्टोरी म्हणून जर सांगायचं झालं तर कोरफडीने बदलले शेतकऱ्याचं नशीब, एक ग्रामीण भाग उद्योजकाची यशोगाथा आहे. आता आम्ही तुम्हाला सांगतोय, उस्मानाबाद जिल्ह्यातील एका तरुण शेतकऱ्याने कोरफडीची सेंद्रिय शेती सुरू केली. सुरुवातीला त्यानं दहा गुंठे शेतीला सुरुवात करून आज तो दोन एकर कोरफडीत उगमतो. त्याने स्वतःचा निसर्ग वेलनेस नावाचा ब्रँड सुरू केला असून जेल व रस त्याचे उत्पादनाची मागणी पुणे, मुंबईपर्यंत आहे. दरमहा पन्नास हजार रुपयापेक्षा अधिक नफा कमवतो. गावातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देणारा तो आता स्थानिक हिरो ठरला आहे. तर आता याचे निष्कर्ष काय आहे? कोरफड ही एक बहुउपयोगी वनस्पती असून तिच्या शेतीद्वारे शेतकरी, ग्रामस्थ, महिला बचत गट आणि उद्योजकास लघु उद्योजकासाठी भरघोस उत्पन्नाचे साधन निर्माण होऊ शकते. जागरूकता, प्रशिक्षण, गुणवत्ता आणि बाजारपेठेचा अभ्यास यामुळे ग्रामीण भागात मोठी आर्थिक क्रांती घडवता येईल. अशा विविध मागण्या आहे, असे विविध फायदे या कोरफडीपासून म्हणजे ॲलोवेरापासून होतात. मित्रांनो, आपल्याला ही माहिती नेमकी कशी वाटली नक्कीच आम्हाला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपला शेतकरी मित्र या शेतीविषयक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. याचसोबत आमच्यासाठी माहिती पाठवण्यासाठी किंवा एखाद्या शेतकऱ्याची यशोगाथा असेल, नवीन नवीन काही जर केलेलं असेल अपडेट, त्या माहितीसाठी आमचा भ्रमणध्वनी क्रमांक लक्षात असू द्या, आपल्याकडे राहू द्या, जेणेकरून आपला तो बनवलेला व्हिडिओ असेल, फोटो असेल किंवा माहिती शेअर करण्यासाठी तो नंबर वापरता येईल. तर आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पंचेचाळीस सत्त्याण्णव नव्वद आणि दुसरा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस नऊशे नव्याण्णव सातशे एकवीस. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. तर तूर्त आपण थांबूया. धन्यवाद. जय जवान, जय किसान.